नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता इथून 15 नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती आहे की इथून 15 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवलाय की इथून 15 नोव्हेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये नक्की कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर की इथून 15 नोव्हेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा हा प्रश्न सतावत असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता इथून 15 नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथून 15 नोव्हेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आपल्याला दिसत आहे तर ही दर पातळी सध्या 3800 ते 4200च्या दरम्यान आहे. जर आपण सर्वांनी एक विचार केला की सोयाबीनचे बाजारभाव दिवाळीनंतर सुधारले का, तर यस, दिवाळीनंतर सोयाबीनच्या बाजारभावात काही ना काही प्रमाणात तरी सुधारणा ही दिसत आहे. परंतु इथून 15 नोव्हेंबरपर्यंतचा विचार केला तर जो सोयाबीनचा बाजारभाव आहे यात 100 ते 200ची तेजी येऊ शकते. यामागचं कारण प्रथम आपणास सांगतो. तर बघा मित्रांनो, इथून 15 नोव्हेंबरपर्यंत दिवसागणिक सोयाबीनमधील मॉइश्चर हे कमी होत जाणार आहे. 1 नोव्हेंबरपासून भरपूर ऑइल मिल्स या सुरू झाल्या आहेत, त्यामुळं तिथून आपल्याला सोयाबीनची मागणी वाढताना दिसणार आहे. आणि काही व्यापारी थोडंसं स्वस्त व हिशोबात सध्या सोयाबीन मिळते म्हणून या ठिकाणी सोयाबीनची खरेदी ही येत्या 2-3 दिवसात सुरू करणार आहेत. याच्यामुळे इथून 15 नोव्हेंबरपर्यंत देशातील बाजारात सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी प्रदान करू शकतो. यामुळे 15 नोव्हेंबरपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात विलक्षण बदल किंवा प्रचंड तेजी दिसणार नाही, पण एक ठीकठाक तेजी दिसेल, ज्यामुळे जी भावपातळी सध्या 3800 ते 42 दरम्यान आहे तर ती सुधारून 4000 ते 4300च्या दरम्यान स्थिरावणार आहे. राहता राहिला प्रश्न सोयाबीन विक्रीचा, तर एक सिंपलसा तुम्हाला सल्ला देतो की जर तुम्ही हमी भावावरती या ठिकाणी सोयाबीनची विक्री सरकारकडे करू शकत असाल किंवा तुमचं सोयाबीन पक्क सरकार घेणार असेल तर सरकारला विकणं कधीही फायद्याचं. पण सोयाबीन आपल्याकडे कमी आहे, अपुरं आहे किंवा खुल्या बाजारात विकल्याशिवाय गत्यंतर नाही, तुम्हाला वाटतं की माझा नंबर कधी लागेल काय, तर अशा परिस्थितीत तुम्हाला सोयाबीन विकायचं असेलच तर मग 15 नोव्हेंबर नंतर आपण सोयाबीन विक्रीचा विचार करू शकता, जेव्हा भाव 4400-45च्या आसपास पोहोचलेला असेल. त्यामुळं सध्या रजिस्ट्रेशन सुरू झाले बघा, तर रजिस्ट्रेशन करून टाका. मग बघा आपला नंबर कधी येतो, आपल्याला पेमेंट कधीपर्यंत मिळू शकते आणि तुम्हाला पैशाची गरज कधी, या सर्व गोष्टींचा एक त्या ठिकाणी आपण पूर्वावलोकन करा, आलेख मांडा आणि त्यानंतर विक्रीचा विचार केला तर मला वाटतं आपला खूप खूप फायदा होईल. पण 1000-1200चा खूप मोठा डिफरन्स आहे, म्हणून सरकारला हमीभावावर सोयाबीन देणं हे आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकतं. हा विचार लक्षात घेऊन विक्रीचा निर्णय घ्यावा. आता भविष्यात देशातील बाजारात मग जी दर पातळी सोयाबीनची ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मला 100% माहिती आपल्याला आवडली, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे व शेतकरी मित्राच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.